नमस्ते, मी वैद्य इंदिरा साठे आपल्या सर्वांचं Vatsalya Garbh Sanskar या आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. आज आपण स्त्री जीवनातील वेगवेगळ्या अवस्था व त्यांचे वैशिष्ट्ये याबद्दल माहिती बघूया. स्त्रीला निसर्गाकडनं पुनरुत्पादन करणे म्हणजेच एक नवीन जीव निर्माण करण्याचे वरदान मिळालेले आहे. परंतु जर आपल्याला स्त्रीच्या जीवनाच्या योग्य त्या अवस्था माहिती असतील तर वयाच्या कोणत्या अवस्थेमध्ये ती चांगले अपत्य निर्माण करू शकते व गर्भधारणा करू शकते याचे ज्ञान होणे सोपे जाईल. चांगली गर्भधारणा होण्यासाठी तिच्या शरीराचे योग्य ते पोषण होणे आवश्यक असते. जर तिच्या शरीराचे योग्य ते पोषण झाले तर नियमित पाळी येते, ओव्ह्युलेशन प्रॉपरली होते व गर्भधारणा चांगली राहून योग्य डिझायर्ड क्वालिटीज असणारे बेबी आपण डिझाईन करू शकतो व उत्तम व सर्व गुण संपन्न बाळाला जन्म देऊ शकतो. म्हणजेच infertility ही आपल्याला टाळता येऊ शकते. त्यासाठी तिच्या अवस्थांचे योग्य ते ज्ञान आपल्याला असणे आवश्यक आहे. चला तर मग आपण स्त्री जीवनातील तिच्या अवस्थांचा अभ्यास करूयात. स्त्री जीवनामध्ये पुढील प्रमाणे अवस्था असतात: बाल अवस्था, कुमारी अवस्था, किशोरी अवस्था, तारुण्य अवस्था, प्रगल्भ अवस्था, प्रौढ अवस्था आणि वार्धक्य अवस्था. बाल अवस्था जी असते ती जन्मापासून वयाच्या तीन वर्षापर्यंतची असते. मुला आणि मुलींमध्ये बाल अवस्था ही सारखीच असते. दुसरी आहे ती कुमारी अवस्था. कुमारी अवस्था ही वयाच्या तिसऱ्या वर्षापासून सुरू होते, ती साधारण दहा वर्षापर्यंत असते. किशोरी अवस्था ही दहा वर्षापासून ते पाळी सुरू होईपर्यंत म्हणजे वयाच्या तेरा, चौदा व पंधरा वर्षापर्यंत किशोरी अवस्था असते. नंतर तारुण्य अवस्था ही पाळी सुरू झाल्यापासून ते वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत असते. प्रगल्भ अवस्था ही वयाच्या अठ्ठावीस वर्षापासून चाळीस वर्षापर्यंतची असते. प्रौढ अवस्था ही वयाच्या चाळीस ते पन्नास वर्षापर्यंत प्रौढ अवस्था असते. चाळीस पन्नास वर्षापर्यंत आपल्याला त्या वयामध्ये प्रौढ अवस्थेमध्ये मेनोपॉझल सिंड्रोम्स बायकांमध्ये दिसतात. त्याच्यानंतर वार्धक्य अवस्था, ज्यावेळेस मेनोपॉज येते, पाळी येणे बंद होते, त्याच्यानंतर जी अवस्था सुरू होते ती वार्धक्य अवस्था सुरू होते. ती साधारण वयाच्या पन्नास ते पंचावन्न या वयानंतर सुरू होते. आता ह्या ज्या अवस्था सांगितल्यात ह्या ऋतूनुसार, काळानुसार, बलानुसार व प्रकृतीनुसार थोडाफार फरक पडू शकतो. जी बालावस्था जी असते ती मुला आणि मुलींमध्ये सारखीच असते, परंतु महत्वाची कुमारी आणि किशोरी अवस्था असते. यामध्ये ज्या मुली असतात ह्या कळीप्रमाणे असतात. कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये त्यांचे उमलण्याचे कार्य सुरू असते. आपण एक उदाहरण बघूयात. जसे की कळीमध्ये काही गुण सुप्तावस्थेत असतात. जेव्हा ती कळीचे रूपांतर फुलामध्ये होते तेव्हा आपल्याला त्या कळीमध्ये असणारे रूप, रस, गंध, तिचे सौंदर्य हे फुलामध्ये रूपांतरित झाल्यानंतर आपल्याला ते दिसते.
त्याच पद्धतीने मुली जेव्हा कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये असतात त्यावेळेस त्यांचे शरीराचे पोषण हे चालू असते. म्हणजेच काय तर त्या कळीचे पोषण चालू असते. त्यांची प्रजनन संस्था म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे पोषण कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये चालू असते. हे आपल्याला ज्यावेळेस त्यांची पाळी येते म्हणजे जेव्हा ते चौदा पंधरा सोळा वर्षापर्यंत जेव्हा त्यांची वाढ होते व त्याच्यानंतर मासिक पाळी सुरू होते तेव्हा त्या कळीचे रूपांतर फुलामध्ये होते. तर मुख्यतः कळीमध्ये जे सुप्तावस्थेत जे गुण असतात किंवा जे पोषण कळीचे होते तेच आपल्याला फुलामध्ये दिसते. कळीचे योग्य ते पोषण होणे म्हणजेच कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये मुलींच्या शरीराचे व मनाचे योग्य पोषण होणे खूप आवश्यक असते. हे जर योग्य पोषण त्यांचे झाले तर तारुण्य अवस्थेत व प्रगल्भ अवस्थेमध्ये आपल्याला ते व्यक्त स्वरूपात दिसतात. म्हणजे काय दिसतं तर आपल्याला मुलींमध्ये पाळी व्यवस्थित येणे, ती नियमित येणे, ओव्ह्युलेशन प्रॉपर होणे, बीजाची क्वालिटी म्हणजेच त्यांच्या ओव्ह्युलेशनमध्ये जे बीज बाहेर पडते त्याची क्वालिटी आणि त्याची क्वांटिटी प्रॉपर असणे, हार्मोनल लेवल व्यवस्थित असणे, हे जर सर्व त्यांचे जर कुमारी आणि किशोरी अवस्थेत पोषण जर व्यवस्थित झालेले असतील तर आपल्याला हे सगळे जे काही दृश्य स्वरूपात तारुण्य आणि प्रगल्भ अवस्थेत दिसतात ते योग्य प्रकारे दिसतात आणि त्याच्यानंतर या अवस्थांमध्ये ती योग्य प्रकारे गर्भधारणा करू शकते. म्हणजेच इन्फर्टिलिटीचे चान्सेस कमी राहतात. जर त्यांची कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये पोषण व्यवस्थित झाले तर इन्फर्टिलिटीचे चान्सेस नाहीच्या बरोबर असतात. पण होतं काय की आपण जेव्हा तारुण्य अवस्थेत जेव्हा त्यांची पाळी येते त्याच्यानंतर मग त्यात काही बिघाड असेल तर मग आपण चिकित्सेसाठी जातो. त्यापेक्षा कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये जर त्यांच्या शरीराकडे त्यांच्या मानसिक वाढीकडे योग्य ते लक्ष दिले तर ती स्त्री पुढे जाऊन चांगली गर्भधारणा करू शकते, चांगले बीज निर्माण करू शकते, चांगले अपत्य निर्माण करू शकते. चांगले अपत्य म्हणजेच तिला ज्या क्वालिटीचे बेबी हवे आहे ती ती डिझाईन करू शकते व हे खूप मोठे वरदान निसर्गाने आपल्याकडे दिलेले आहे व ते चांगले भेट आपण समाजाला देऊ शकतो. तर आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये मुलींचे पोषण कसे व्यवस्थित राखले जाईल, त्यांची काळजी कशी घ्यावी व त्यांची शारीरिक व मानसिक वाढ कशी व्यवस्थित करता येईल यासाठी काही सोपे उपाय बघणार आहोत. धन्यवाद.